हिंदू देवदेवताविषयी नेहमी अपमानकारक वक्तव्य करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राम हे मांसाहारी होते अशा प्रकारचे आक्षेपार्ह वक्तव्य करून प्रभू रामचंद्र आणि हिंदू धर्माचा घोर अपमान केला आहे. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांच्यावर हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी आणि प्रक्षोभक भाषण दिल्याप्रकरणी हेट स्पीच गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने विक्रम घोडके यांनी केली आहे. हिंदू जनजागृती समितीच्या वतीने सोलापुरामध्ये जिल्हा परिषदेतील पूनम गेटसमोर आंदोलन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. या आंदोलनात विविध हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हिंदू जनजागृती समितीचे दत्तात्रय पिसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिबिर सुरू असताना आव्हाड अशा प्रकारचे कसं वक्तव्य करू शकतात, त्यांना शरद पवारांचा पाठिंबा आहे काय आणि शरद पवार हे हिंदू विरोधी आहेत काय, असं परखड मनोगत व्यक्त केलं. जर यापुढे हिंदू धर्माची अशा प्रकारे अवहेलना केली तर आव्हाड यांच्यावर आम्ही कठोर कारवाई करू असेही त्यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी हिंदू जनजागृती समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंदोलन कशासाठी करण्यात आलं, नेमकं काय कारण आहे?
जय श्रीराम. मी विक्रम घोडके, हिंदू जनजागृती समिती. आज या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी जे प्रभू श्री रामांबद्दल अवमानकारक वक्तव्य केलेलं आहे ह्याचा निषेध करण्यासाठी आजचं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज संपूर्ण जगभर श्रीरामांचं मंदिर होत आहे, त्याचा आनंदोत्सव साजरा करत असताना याच्यामध्ये दुधामध्ये मीठ टाकण्याचं काम जितेंद्र आव्हाड जाणून बुजून का करत आहेत आणि त्यांनी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमामध्ये अधिकृत व्यासपीठावरनं हे विधान केलेलं आहे. प्रश्न असा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस या मताशी सहमत आहे का? दुसरा मुद्दा, आज अनेक हिंदुत्वाचं काम करणाऱ्यांवरती हेट स्पीचच्या नावाखाली गुन्हे नोंद केले जातात. हिंदूंच्या श्रद्धास्थान असणाऱ्या प्रभू श्री रामांबद्दल हे कुठलाही संदर्भहीन वक्तव्य जे जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे ह्यांच्यावर तात्काळ गुन्हा नोंद करावा, अन्यथा प्रभू श्री रामाचे भक्त असणारे संपूर्ण हिंदू बांधव रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. सरकारने, प्रशासनाने तात्काळ यांच्यावरती गुन्हा नोंद करावा. जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी तात्काळ आपली भूमिका जाहीर करून जाहीर माफी मागावी, अन्यथा हिंदू त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. एवढंच या ठिकाणी सांगण्यासाठी आजचं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. जय श्रीराम.
यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, दिलगिरी व्यक्त केलेली आहे, याबद्दल काय म्हणाल?
जितेंद्र आव्हाडांचं दिलगिरी व्यक्त करणं नाही, चूक झाली तर क्षमा मागायला हवी आणि महत्वाचं, उद्या कुणी उठेल आणि अवमान करेल पुन्हा म्हणेल दिलगिरी व्यक्त करतो, हे चालणार नाही. तुम्ही अन्य धर्मियांबद्दल अशा प्रकारचं बोलण्याचं धाडस दाखवू शकता का, हा प्रश्न आव्हाडांना आहे आमचा आणि त्यांच्यावर गुन्हा नोंद झालाच पाहिजे, दिलगिरी व्यक्त करून चालणार नाही.
गुन्हा दाखल झाला नाही तर आपण काय करणार?
आम्ही देशभर तीव्र आंदोलन करू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.